लग्नाची बेडी या मालिकेच्या 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये रुक्मिणी सांगत असते, मला देवळात जायलाच पाहिजे. यावरती राजश्री म्हणते, वहिनी अहो आज साखरपुडा आहे, साखरपुड्यापेक्षा महत्त्वाचं देवळात जाणं आहे का? रुक्मिणी म्हणते, हो, मी ना एक छोटीशी पूजा ठेवले, म्हणजे ना राघवच्या सुखी संसारासाठी त्याचं आयुष्य सगळं सुरळीत पार पडावं पुढचं, यासाठी मी एक पूजा ठेवले आणि म्हणून मला तिकडे जाणं आवश्यक आहे. यावरती रत्नाकर म्हणतो, वहिनी पण आजच्या आज जायलाच हवे का, म्हणजे उद्या वगैरे जा की तू. यावरती रुक्मिणी म्हणते, नाही मला आजच जायला पाहिजे. इकडे आता मधू विचार करत असते, मला तर राघवला सिंधूचा साखरपुडा स्वतःच्या डोळ्यांनी पाहावा त्यांनी असं वाटत होतं, हे काय नवीन, तिला आता हे पटलेलंच नसतं. तोपर्यंत सिंधू विचार करत असते, कदाचित माझा साखरपुडा पाहताना राघवला त्रास होईल म्हणून काकू त्याला घेऊन मुद्दाम आता बाहेर चालल्यात. बरं झालं, हे सगळं चांगलंच झालं, कारण एका अर्थाने मी सुद्धा या सगळ्यामध्ये राघवच्या समोर विशालच्या बोटामध्ये नाही अंगठी घालू शकत. नंतर ती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आता मात्र सावी म्हणते, आई तुझा उद्या साखरपुडा आहे का? सिंधू म्हणते, हो बाळा, खरंच माझा साखरपुडा आहे उद्या. सावीला जरा वाईटच वाटतं, म्हणजे सिंधू साखरपुडा करून इथून निघून जाणार हे तिला पटत नसतं. ॲक्च्युली सिंधूला पण पटत नसतं, पण जरी पटलं नाही तरीसुद्धा आता हे जे घेतलेलं आहे ते सगळं पूर्ण करायला पाहिजे असा विचार करत सिंधू आता या लग्नाला, या साखरपुड्याला तयार झालेली असते. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेच जण आता साखरपुड्याची तयारी करत असतात आणि रुक्मिणी देवळात जायला निघते. ज्या वेळेला रुक्मिणी देवळात जायला निघते, नियतीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी असतं. आता मात्र रुक्मिणी ज्या वेळेला जायला निघते त्याच वेळेला तिचा पाय मुरगळतो आणि रुक्मिणी खालीच मटकन बसते. अचानकपणे तिचा पाय मुरगळणं ही सुद्धा आता एक नियतीचीच खेळी असते. नियतीने रुक्मिणीला तिथेच अडकवलेलं असतं. सगळेजण रुक्मिणीच्या दिशेने धावत येतात, काय झालं काय झालं? रुक्मिणी म्हणते, काही नाही, थोडासा पायाला खरचटला आहे, काही नाही, आपण ताबडतोब निघूया, आपल्याला देवळात जायला पाहिजे. राघव म्हणतो, अजिबात नाही काकू, तुझ्या पायाला लागला आहे, अशा अवस्थेमध्ये देवळात आपण जाऊ शकत नाही. रुक्मिणी म्हणते, माझं देवळात जाणं तितकंच महत्त्वाचं आहे, मला जायला हवे. पण कोणीही तिचं काही ऐकत नाही. खुर्ची मागवली जाते, रुक्मिणीला बसायला सांगितलं जातं आणि रुक्मिणी कुठेही जाणार नाही याची आता राघव काळजी घेत असतो. राघव सांगत असतो, मी तुला सांगितले ना, इथे कुठे हलायचंच नाही. रुक्मिणीचा सगळाच प्लॅन फ्लॉप होतो. म्हणजे आता या सगळ्यामध्ये बाहेर पडणं मुश्किल झाल्यामुळे आता हे आपण आपली पूजा कशी काय संपन्न करायची हा तिला प्रश्नच पडलेला असतो. आता सगळेजण रुक्मिणीला डॉक्टर बोलवतात, डॉक्टर काही ऑइंटमेंट वगैरे लावायला सांगतात आणि आता सिंधूला हे कोणी सांगत नाही की रुक्मिणीचा पायाला फ्रॅक्चर झाले किंवा रुक्मिणीचा पाय मुरगळलाय. मधू विचार करते, नक्की देवाच्या मनात तरी काय आहे. रुक्मिणी विचार करते, खरंच देवाच्या मनात काय आहे, काय चाललंय हे सगळं, असा विचार करत ती आता एका ठिकाणी बसते, पूजा कशी संपन्न करायची हा विचार करत असते.
सिंधू आता रूममध्ये विनूचे सगळे फोटो पाहत असते आणि राघवसोबतचे सगळे क्षण आठवत असते. सिंधू विचार करत असते, या सगळ्यांना सोडून जायचं माझं मन पण होत नाहीये, पण एकदा जो निर्णय घेतलाय तो पुन्हा मी मागे सुद्धा बदलू शकत नाहीये. या सगळ्यामध्ये मला आता परत फिरायला काहीही चान्स नाहीये, असा विचार करत बिचारी सिंधू लग्नासाठी जबरदस्ती तयार होत आपली बॅग भरत असते. तितक्यात तिथे रेश्मा येते. रेश्मा म्हणते, मला तर माहिती आहे की राणी वहिनींना तुम्ही या घरामध्ये नको आहात, म्हणूनच त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढण्यासाठी, राघव भाऊजींपासून दूर करण्यासाठी या लग्नाचा घाट घातलेला आहे. पण गोष्टी मात्र काहीतरी वेगळ्याच घडतायत बरं. यावरती सिंधू सांगत असते, रेश्मा तुझा फुकटचा सल्ला मला नको आहे, तू उगाचच या सगळ्यामध्ये काहीतरी काळबेरं करण्याचा प्रयत्न करू नको. रेश्मा म्हणते, नाही हो, म्हणजे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की काकू आता पूजेला चालल्या होत्या, पण बघा की कसं झालं ते, त्या पूजेला जाणार तर त्यांचा पाय मुरगळला आणि त्यांची पूजाच कॅन्सल झाली. म्हणजे काय काय संकेत मिळत आहेत हे तरी बघा. यावरती सिंधू म्हणते, काय काकूंचा पायाला झालंय? मग सिंधू धावत पळत रुक्मिणीच्या पायाला काय झाले म्हणून पाहण्यासाठी खाली येत असते. तेवढ्यात तिचा धडक आता राघवशी होते. राघवला ती म्हणते, काय झालंय काकूंच्या पायाला, काय झालंय असं म्हटल्यावरती राघव म्हणतो, आम्ही ज्या वेळेला मंदिरात जायला निघालो ना त्यावेळेला तिचा पाय ट्विस्ट झालेला आहे, त्यामुळे आम्ही मंदिरात जाणं कॅन्सल केलं. यावरती सिंधू म्हणते, आता मी तुम्हाला इतकी परकी झाले का की कुणी मला या घरामध्ये सांगणार सुद्धा नाहीये की काकूंच्या पायाला त्रास झालाय ते. यावरती राघव म्हणतो, तसं नाही, तुझ्यासाठी आज इतका महत्त्वाचा दिवस आहे ना, मग या महत्त्वाच्या दिवसामध्ये तुला उगाच त्रास नको म्हणून तुला काही नाही सांगितलं. यावरती सिंधू म्हणते, म्हणजे मी एक स्त्री म्हणून तर या घरामध्ये मला कुणी आदर प्रेम तर नाहीच दिलं, पण एक डॉक्टर म्हणून तरी तुम्ही मला सांगावं अशी माझी अपेक्षा होती. असं म्हणत सिंधू आता राघवला जाब विचारते आणि रुक्मिणीचा पाय पाहण्यासाठी ती आता जाते. तोपर्यंत इकडे अन्वीला चैन पडत नसते. अन्वी विचार करत असते, काय करू, या सिम्हाला या विशालच्या जाळ्यामधून वाचवण्यासाठी मलाच काहीतरी करायला पाहिजे, मी हे लग्न होऊच देऊ शकत नाही. आणि ती आरुषला फोन करते. आरुषला फोन करून सांगते, आरुष तू काहीही कर, काहीही कर, पण हे लग्न थांबवण्यासाठी मला काहीतरी युक्ती दे. आरुष म्हणतो, पण आपल्याला काय करता येईल? आणि तुला खरं सांगू का, तर तुझ्या राघव मामाचं सुद्धा लग्न झालेलं आहे. राघव मामाचं लग्न झाल्यामुळे तू या सगळ्यामध्ये उगाचच इंटरफेअर करू नकोस. यावरती आता मात्र लगेचच त्याला अन्वी म्हणते, हे बघ, राघव मामाचं लग्न झालं असलं ना तरी हे लग्न विनूच्या कस्टडीसाठी झालेलं आहे. विनूच्या कस्टडीसाठी लग्न झालंय, त्याशिवाय दुसरं कोणतंही कारण नाही आहे. असं म्हणत ती सांगते, मी या सिम्माला विशालच्या तावडीतून सोडवणार. विशालचं अफेअर आहे आणि या सगळ्यामध्ये विशाल सिम्मासोबत लग्न करतोय, हे मी कसं सहन करू? माझ्याकडे एक प्लॅन आहे. ज्या वेळेला आपण राघव मामासोबत त्या विशालचं चीटिंग पुराव्यासकट आणू तेव्हा आणि तेव्हाच तो आपल्यावरती विश्वास ठेवेल. यासाठी माझा एक प्लॅन आहे, तो प्लॅन आपल्याला वर्कआउट करायला पाहिजे. असं म्हणत ती आरुषला आपला प्लॅन सांगत असते. आरुषला प्लॅन सांगून झाल्यावरती मग ती सांगते, आपण असंच करायचं.
तोपर्यंत इकडे आता रुक्मिणीचा पाय दुखत असतो. डॉक्टरांनी दिलेले ऑइंटमेंट वगैरे काहीच काम करत नसतात. तितक्यात सिंधू येते आणि सांगते की मी लेप बनवून आणलेला आहे. यावरती आता इकडे रुक्मिणी म्हणते डॉक्टरांनी ऑइंटमेंट दिले, मला लेप वगैरे काही नको आहे. सिंधू म्हणते असं कसं, तुम्हाला गरज नसली तरी मला या सगळ्याची गरज आहे. रुक्मिणी म्हणते हट्टी आहेस तू. सिंधू म्हणते हो तर, माझा हट्टपणा पूर्ण करण्यासाठी मी काहीही करू शकते, तुम्हाला माहिती आहे ना, त्यामुळे माझा हट्टीपणा तुम्हाला ऐकावाच लागेल. असं म्हणत ती आता लेप रुक्मिणीच्या पायाला लावायला लागते. रुक्मिणीच्या पायाला लेप लावत असताना रुक्मिणी विचार करते, कशी आहे ना ही मुलगी, म्हणजे खरं तर ही मनाने खूप स्वच्छ आणि निर्मळ आहे. या लग्नामुळे हिच्या जीवाला काहीही धोका व्हायला नको, नाहीतर मला खूप वाईट वाटेल. हिचं रक्षण कर विनायका, हिचं रक्षण कर, या मुलीला तिच्या आयुष्यामध्ये सुख लाभू दे, असं म्हणत रुक्मिणी आता स्वतःशीच बोलत असते. तोपर्यंत इकडे सिंधू निघून गेल्यावरती राजश्री म्हणते, वहिनी तुम्हाला सिंधूबद्दल खूप प्रेम वाटतंय ना, मला माहिती आहे तुम्हाला सिंधूबद्दल प्रेम वाटतंय, मग एक काम करा ना, विशालसोबतचं तिचं लग्न मोडा, दुसरं कोणासोबत तरी तिचं लग्न करा ना तुम्ही, म्हणजे काय होईल माहिती आहे का, तिच्या जीवाचा धोका टळेल. यावरती रुक्मिणी म्हणते, तुला एक गोष्ट सांगू का, सिंधूच्या जीवाला धोका विशालसोबत लग्नामुळे नाही आहे, तर सिंधूचं दुसरं लग्न हाच मुळात त्याचा प्रॉब्लेम आहे. सिंधूचं दुसरं लग्न हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे सिंधूच्या जीवाला धोका आहे, यासाठी तर आपण पूजा करतोय की, असं म्हणत आता मात्र रुक्मिणी सगळा घडलेला प्रकार आता इकडे ऋतुजाला समजावून सांगत असताना बाहेर उभी असलेली सिंधू हे सगळं स्वतःच्या कानाने ऐकते. तिच्या पायाखालची जमीन हादरते. या लग्नामुळे आपल्या जीवाला धोका आहे, पण या लग्नापासून आपण मागे पण आता फिरू शकत नाही आहोत, कारण आपण मधुताईंना वचन दिलंय. सिंधू आता एका वेगळ्याच कश्मकशमध्ये असते, विचार करत असते काय करू काय करू, पण नंतर ती विचार करते मला ह्या लग्नातून मागे तर फिरता येणार नाहीये, पण माझ्या माघारी माझ्या सावीची काळजी घेण्यासाठी तिचे बाबा हक्काचे म्हणजे राघव, तिचे आजी आजोबा आहेत, त्यामुळे सावीचं टेन्शन घ्यायची मला काही गरज नाहीये, सगळं काही ठीक होईल. इतक्या टोकाचा विचार करत सिंधू आता स्वतःच्या जीवावरती खेळत राणीसाठी या लग्नाला तयार झालेली असते. तोपर्यंत इकडे विशालला त्याच मुलीचा फोन येतो आणि तू सिंधूसोबत लग्न करून तिला तुझ्या बेडरूममध्ये जागा देणार आणि मला, यावरती विशाल सांगतो तू माझ्या हृदयात आहेस. यावरती ती मुलगी सांगते नाही, तुझ्या आईच्या भरोशावरती तू हे लग्न करतोयस, उद्या सिंधूसोबत संसार केलास तर? विशाल म्हणतो नाही. ती मुलगी सांगते जर का असं काही घडलं तर मी काय करेन लक्षात ठेव, त्या साखरपुड्यामध्ये येऊन तमाशा करेन. विशाल हादरतो आणि म्हणतो तुला हे करण्याची काही गरज नाहीये, सिंधूसोबत लग्न झालं की हे फक्त दिखाव्याचं लग्न असणार आहे, मी राहणार तुझ्याच सोबत आहे आणि त्यासाठी मला हे लग्न करणं आवश्यक आहे. सिंधू विचार करत असते मला हे लग्न करणं आवश्यक आहे आणि हा विचार करत ती स्टेप्स चढत असताना तिचा तोल जातो, ती खाली पडते, राघव तिला सावरतो. हे सगळं अन्वी पाहते आणि ती विचार करते राघव मामा तुला कधीही खाली पडू देणार नाही, तुला कोणत्या संकटात अडकू देणार नाही, त्यामुळे सिम्मा तू राघव मामाच्या सोबत नेहमी सेफ असशील, असं म्हणत आता मात्र अन्वी दोघांकडे प्रेमाने पाहत असते.
इकडे आता साखरपुडा ज्या वेळेला असतो त्याच वेळेला सिंधू आपल्या हाताला काहीतरी करून घेते. साखरपुड्याच्या वेळी ज्या वेळेला अंगठी घालायची वेळ येते, सिंधू तर विशालला अंगठी घालते, पण विशाल अंगठी घालताना सिंधू आपला हात कापल्याचं नाटक पुढे करते. मग राघव त्याला बँडेज बांधतो आणि विशाल आणि सिंधूचा साखरपुडा होण्याच्या ऐवजी राघव आणि सिंधूचा साखरपुडा होतो. नियतीने घडवलेली योजना ही भयानक असते. नियतीने आता विशालसोबतचं लग्न मोडून कसं काय राघवसोबत लग्न जमणार, मधूचा प्लॅन कसा फ्लॉप होणार आणि विशाल खोटारडा आहे हे अन्वी कसं काय समोर आणणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.